हा अभंग संत तुकाराम महाराजांच्या अंतःकरणातील तीव्र तळमळ आणि आध्यात्मिक कळकळ व्यक्त करतो. तत्कालीन समाजात दिसणारी धर्म आचरणाप्रतीची उदासीनता, ईश्वर स्मरणाकडे दुर्लक्ष आणि केवळ भौतिक सुखांच्या मागे धावणारी प्रवृत्ती यावर ते मार्मिक भाष्य करतात. अशा लोकांच्या अंतिम गतीबद्दल म्हणजेच मोक्ष, सद्गती किंवा पुनर्जन्म त्यांना असलेली चिंता ही केवळ एक भाषिक अभिव्यक्ती नसून समाज कल्याणासाठी झटणाऱ्या एका महान संतांच्या मनाची अवस्था आहे. ते लोकांना त्यांच्या आध्यात्मिक अज्ञानातून जागे करण्याचा प्रयत्न करत आहेत. एकादशी व्रत सोमवार न करीती, कोण त्यांची गती होईल नेनो. जे लोक एकादशीचे व्रत करत नाहीत किंवा सोमवारी शंकराची पूजा करत नाहीत, अर्थात जे कोणत्याही धार्मिक व्रताचे, नियमांचे किंवा उपासनेचे पालन करत नाही, त्यांची पुढे काय गती होईल हे मला खरंच कळत नाही. या पहिल्या ओवीमध्ये तुकाराम महाराज धर्म आचरणाकडे आणि ईश्वर स्मरणाकडे असलेल्या दुर्लक्षावर प्रकाश टाकतात. एकादशी व्रत सोमवार न करीती. एकादशी हे भगवान विष्णूंना समर्पित असलेले एक महत्वाचे वैष्णव व्रत आहे, जे विशेषतः वारकरी संप्रदायात अत्यंत आदराने पाळले जाते. या दिवशी उपवास, हरिनामस्मरण आणि भगवंताचे चिंतन केले जाते, ज्यामुळे मन शुद्ध होते आणि आध्यात्मिक उन्नती होते. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित दिवस मानला जातो, ज्या दिवशी शैव परंपरेत त्यांची पूजा, अभिषेक केला जातो. तुकाराम महाराज येथे केवळ एकादशी आणि सोमवारचा उल्लेख करून सर्व प्रकारच्या धार्मिक व्रतांचे, उपासना पद्धतींचे आणि किमान धर्म आचरणाचे प्रतीक वापरत आहेत. ते असे म्हणत आहेत की जे लोक आपल्या जीवनात असे कोणतेही धार्मिक नियम, व्रत किंवा ईश्वराचे स्मरण करण्यासाठीचे विधी पाळत नाहीत, जे ईश्वरी शक्तीची जाणीव ठेवून आपले जीवन जगत नाहीत, त्यांना ते न करीती या शब्दाने संबोधतात. हिंदू धर्मामध्ये कर्मफल सिद्धांतानुसार मानवाच्या प्रत्येक कर्माचे फळ त्याला मिळते. धार्मिक कृत्ये आणि व्रते ही शुभ कर्मे मानली जातात, जी आत्म्याच्या प्रगतीस मदत करतात. त्यांचा अभाव म्हणजे एक प्रकारे आध्यात्मिक कुंजी न जमवणे.
जसा एखादा विद्यार्थी वर्षभर अभ्यासच करत नाही, तो पुस्तकेही उघडत नाही, तेव्हा त्याचे शिक्षक त्याच्या भविष्याबद्दल चिंतित होतात आणि म्हणतात, याची पुढे काय होईल कोण जाणे. त्यांना भीती असते की तो परीक्षेत नापास होईल. त्याचप्रमाणे तुकाराम महाराज अशा लोकांबद्दल चिंतित आहेत जे आपल्या आत्म्याच्या कल्याणासाठी कोणतीही तयारी करत नाही. कोण त्यांची गती होईल नेनो. आता या ठिकाणी गती म्हणजे मृत्यूनंतर प्राप्त होणारी अवस्था, जी कर्मानुसार ठरते. ती मोक्ष म्हणजेच जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती, स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्म म्हणजेच पुढील जन्म, यापैकी काहीही असू शकते. या ठिकाणी नेनो म्हणजे मला कळत नाही किंवा मला माहिती नाही. संत तुकाराम महाराज इथे केवळ शाब्दिक अर्थाने अज्ञान व्यक्त करत नाही, तर त्यांच्या मनात अशा लोकांच्या भविष्याबद्दल गहन चिंता, तीव्र कळकळ आणि एक प्रकारची हताशा आहे, ज्यांना आध्यात्मिक मार्गाची, ईश्वराच्या स्मरणाची किंवा धर्म आचरणाची काडी मात्रही पर्वा नाही. त्यांना भीती वाटते की असे लोक या जन्मात आध्यात्मिक शांती अनुभवू शकणार नाही, तर पुढील आयुष्यातही ते सद्गतीला मुकतील आणि कदाचित त्यांना दुःखमय योनीतून जावे लागेल. ही त्यांची चिंता समाजातील आध्यात्मिक अज्ञानाबद्दल आणि भौतिक मोहामुळे होणाऱ्या नुकसानाबद्दल आहे. काय करू बहु वाटे तळमळ, आंधळी सकळ बहिर्मुख. मला खूप तळमळ वाटते हो, पण मी काय करू? हे सर्व लोक आंधळे झालेले आहेत. कशाने? तर अज्ञानाने. हे अज्ञानाने आंधळे झालेले आहेत आणि केवळ बाह्य सुखांच्या मागे धावणारे म्हणजे बहिर्मुख झाले आहेत. हा अभंगाचा ध्रुवपद आहे आणि तो तुकाराम महाराजांच्या मनातील तीव्र वेदना, करुणा आणि समाज कल्याणाची तळमळ स्पष्ट करतो. हा ध्रुवपदच संपूर्ण अभंगाचा केंद्रबिंदू आहे. काय करू बहु वाटे तळमळ. महाराज म्हणतात, आपल्या स्वतःच्या मनातील महाराज आपल्या स्वतःच्या मनातील गहन दुःख, अस्वस्थता आणि निराशा व्यक्त करतात. तळमळ म्हणजे आतून होणारी बेचैनी, चिंता, कळकळ.
जेव्हा लोक धर्म आचरणापासून दूर जात आहेत, आपले आध्यात्मिक नुकसान करून घेत आहेत, हे पाहून त्यांना खूप वेदना होतात. त्यांना या परिस्थितीवर काय उपाययोजना करावी हे सुचत नाही. ही त्यांची केवळ एक उपदेशाची किंवा टीकाकाराची भूमिका नाही, तर समाज हितासाठी झटणाऱ्या एका संताची ही असीम करुणा आहे, जो लोकांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी आतून व्याकुळ झाला आहे. ते स्वतःच या अवस्थेचे साक्षीदार असल्यामुळे त्यांच्या शब्दांना अधिक वजन प्राप्त होते. हा शब्दप्रयोग कोणता? काय करू बहु वाटे तळमळ, हा जो शब्दप्रयोग केलाय संत तुकाराम महाराजांनी, हा लोकांबद्दलच्या अपार प्रेमाची आणि त्यांना मार्गावर आणण्याची तीव्र इच्छा दर्शवतो. ही जी तळमळ आहे, तळमळ म्हणजे एका आईला आपल्या मुलाच्या चुकीच्या वागण्यामुळे होणाऱ्या चिंतेसारखी आहे. आंधळी सकळ बहिर्मुख. आंधळी म्हणजे केवळ शारीरिक दृष्ट्या अंध नसून ज्ञानाने अंध. त्यांना खरे काय, खोटे काय, काय शाश्वत आहे, काय क्षणभंगूर आहे हे कळत नाही. त्यांना आध्यात्मिक सत्य दिसत नाही. या ठिकाणी सकळ म्हणजे सर्वजण, बहुसंख्य लोक, आणि बहिर्मुख म्हणजे जे केवळ बाह्य जगाकडे, इंद्रिय सुखांकडे, भौतिक गोष्टींकडे, संपत्ती आणि वैयक्तिक लाभाकडे लक्ष देतात. त्यांचे लक्ष आत्म्याकडे, परमेश्वराकडे किंवा आंतरिक शांतीकडे नसते. ते केवळ बाहेरच्या मोहांमध्ये, वासनांमध्ये आणि क्षणभंगूर सुखांमध्ये गुंतून पडले आहेत. त्यांना आंतरिक शांती किंवा आध्यात्मिक समाधान माहीत नाही आणि त्याबद्दल त्यांना ओढही नाही. बहिर्मुखता हा आध्यात्मिक मार्गातील एक मोठा अडथळा मानला जातो. भगवद्गीतेतही इंद्रियांना बाहेर धावण्यापासून आवर घालण्याचे महत्त्व सांगितले आहे. संत तुकाराम महाराज याच बहिर्मुख वृत्तीवर प्रहार करतात. जसा एखादा माणूस सोन्याच्या खाणीवर उभा असूनही केवळ मातीचा ढिगारा पाहत राहतो आणि सोन्याचे महत्त्व ओळखत नाही. त्याचे डोळे असले तरी तो आंधळा असतो. हरिहरा नाही पोट भरी वाती, कोण त्यांची गती होईल नेनो. जे लोक हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शिव या देवांना किंवा कोणत्याही देवाला एक बोटभर वात देखील लावत नाही, अर्थात जे त्यांची साधी पूजा किंवा स्मरणही करत नाहीत, त्यांची पुढे काय गती होईल हे मला खरंच कळत नाही.
आता या ओवीमध्ये संत तुकाराम महाराज ईश्वर भक्ती आणि नामस्मरणाकडे असलेल्या किमान दुर्लक्षाबद्दल आपली चिंता पुन्हा व्यक्त करतात, तेही अत्यंत सोप्या भाषेमध्ये. हरिहरा नाही बोट भरी वाती. हरिहर हे दोन प्रमुख देवतांना म्हणजेच विष्णू आणि शिव एकत्र संबोधून संपूर्ण देवत्वाला उद्देशिले आहे. बोटभरी वाती म्हणजे एक अगदी छोटीशी नगण्य, जी नगण्य वात आहे जी देवासमोर लावली जाते, ती अगदी कमी खर्चाची आणि सहज उपलब्ध होणारी असते. ही वात लावणे हे भक्तीचे, श्रद्धेचे आणि किमान ईश्वर स्मरणाचे एक प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज याचा उल्लेख करून सांगतात की जे लोक इतका साधा, सोपा आणि कमीत कमी भक्तिभाव देखील दाखवत नाहीत, जे ईश्वराचे अगदी प्राथमिक स्मरणही करत नाहीत, त्यांना ईश्वराशी काही देणे घेणे नाही. त्यांच्या जीवनात ईश्वरी तत्वाला स्थान नाही. याचा अर्थ असा नाही की केवळ वात लावल्याने मोक्ष मिळतो किंवा वात न लावल्याने नर्क मिळतो. ही केवळ एक प्रतिकात्मक अभिव्यक्ती आहे जी लोकांना त्यांच्या आध्यात्मिक आळसाबद्दल आणि ईश्वरावरच्या अविश्वासाबद्दल विचार करण्यास प्रवृत्त करते. बोटभरी वाती म्हणजे अत्यंत किमान स्तरावरील श्रद्धा किंवा ईश्वराचे स्मरण आहे. जसा एखादा गरीब माणूसही आपल्या घरी पाहुणे आल्यावर किमान एक ग्लास पाणी देतो, पण जो एवढेही करत नाही त्याचे औदार्य आणि आधारभाव शून्य असतो. त्याचप्रमाणे जी व्यक्ती देवाला बोटभर वात लावत नाही तिचा देवत्वाबद्दलचा आदरभाव शून्य असतो. कोण त्यांची गती होईल नेनो, पुन्हा तीच चिंता. अशा लोकांची मृत्यूनंतर काय अवस्था होईल हे मला कळत नाही. ज्यांनी या जन्मात आध्यात्मिक पुंजी जमवली नाही, ज्यांनी ईश्वराचे स्मरण केले नाही, त्यांचे भविष्य अंधकारमय असेल. त्यांना सद्गती मिळणे कठीण होईल अशी तुकाराम महाराजांना भीती वाटते. ही त्यांची कळकळ आहे की लोक या क्षणभंगूर जगात गुंतून आपले शाश्वत कल्याण विसरू नयेत, कारण त्यांनी जीवनाचा खरा उद्देशच विसरला आहे. संत नेहमी समाजाला योग्य दिशा दाखवण्याचे कार्य करतात. संत तुकाराम महाराज समाजाला आध्यात्मिक समृद्धीकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहेत. तुका म्हणे नाही नारायणी प्रीती, कोण त्यांची गती होईल नेनो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांच्या मनात नारायणाबद्दल म्हणजे त्या परमेश्वराबद्दल प्रेमच नाही, त्यांना ईश्वराविषयी ओढच नाही, त्यांची पुढे काय गती होईल हे मला खरंच कळत नाही.
ही अभंगाची अंतिम ओळ असून ते तुकाराम महाराजांच्या चिंतेचे मूळ कारण आहे, त्यांच्या शिकवणीचा गाभा स्पष्ट करते. ही ओळ प्रेमाधिष्ठित भक्तीचे सर्वोच्च स्थान अधोरेखित करते. तुका म्हणे नाही नारायणी प्रीती. नारायण हे विष्णूचे नाव असून ते ते परब्रह्म परमेश्वराचे, सर्व शक्तिमान आणि सर्वव्यापी ईश्वराचे प्रतीक आहे. प्रीती म्हणजे निस्सीम प्रेम, ओढ, भक्ती, आसक्ती. तुकाराम महाराज म्हणतात की वरील सर्व जे आपण भाव सांगितले, प्रेम, ओढ, भक्ती, आसक्ती, हे भगवंताविषयी असलेले सर्व अभावाचे एकादशी न करणे, सोमवारची पूजा न करणे, वात न लावणे याचे मूळ कारण म्हणजे नारायणाबद्दल प्रेमाचा अभाव हेच आहे. ज्यांच्या मनात परमेश्वराविषयी खरे प्रेम नाही त्याला एकादशीचे व्रत, सोमवारची पूजा किंवा बोटभर वात लावणे काहीच महत्वाचे वाटणार नाही. ईश्वरावर प्रेम नसेल तर धर्माचरण केवळ एक ओझे किंवा निरर्थक कर्मकांड वाटेल. भक्तीचा खरा आधार प्रेम आहे. प्रेम नसेल तर सर्व क्रिया निर्जीव ठरतात. वारकरी संप्रदाय आणि भागवत धर्माचा मुख्य आधारच प्रेम भक्ती आहे. तुकाराम महाराज हेच प्रेमभक्तीचे तत्व इथे अधोरेखित करतात, जे कोणत्याही बाह्य कर्मापेक्षा अधिक महत्वाचे आहे. प्रेम हे सर्व कर्मांना सजीव करते, त्यांना मोक्ष मार्गाकडे नेते. कोण त्यांची गती होईल नेनो. ज्यांना परमेश्वराबद्दल प्रेम नाही त्यांच्या जीवनाला अंतिम उद्देश नाही, त्यांच्या आत्म्याला शाश्वत आधार नाही. अशा स्थितीत त्यांच्या मृत्यूनंतरच्या गतीबद्दल मोक्ष की अधोगती या ठिकाणी यांच्या गतीबद्दल जे आहे तुकाराम महाराज चिंता व्यक्त करतात. ही चिंता म्हणजे एक प्रकारचे मार्मिक आव्हान आणि चेतावणी आहे की लोकांनी भौतिक मोहामधून बाहेर पडून ईश्वराशी प्रेम संबंध जोडावा, ज्यामुळे त्यांना या जीवनातही शांती मिळेल आणि मृत्यूनंतरही सद्गती प्राप्त होईल. या अभंगातून संत तुकाराम महाराज केवळ धार्मिक विधींच्या पालनावर जोर देत नाहीत, तर त्यामागे असलेली ईश्वरावरील निस्सीम श्रद्धा, नितांत प्रेम आणि आंतरिक ओढ यावर अधिक भर देतात.
तुकाराम महाराज एकादशी आणि सोमवार व्रताचा उल्लेख करून जीवनात किमान धार्मिक नियमांचे आणि उपासनेचे महत्त्व अधोरेखित करतात. तेही दाखवून देतात की जे लोक या सोप्या मार्गाकडेही दुर्लक्ष करतात ते किती आत्मिक आळसात आहेत. जे लोक केवळ भौतिक सुखांमध्ये रमून आध्यात्मिक सत्यापासून दूर राहतात त्यांना ते आंधळे आणि बहिर्मुख संबोधतात. अशा लोकांची दयनीय अवस्था पाहून त्यांना अत्यंत तळमळ आणि दुःख होते. ही त्यांची केवळ उपदेशाची भाषा नसून एका संत हृदयाची कळकळ आहे, जी मानवाच्या कल्याणासाठी व्याकुळ झाली आहे. बोटभर वाद देखील न लावणे हे ईश्वराविषयीच्या किमान भक्तिभावाचा अभाव दर्शवते. ही बाह्य कृती नसून आंतरिक प्रेमाचा आणि श्रद्धेचा अभाव आहे, ज्यामुळे लोक आध्यात्मिक पुंजी जमवत नाही आणि त्यांच्या मृत्यूनंतरच्या गतीबद्दल तुकाराम महाराजांना चिंता वाटते. अभंगाचा शेवटचा चरण हे स्पष्ट करतो की या सर्व अभावाचे मूळ कारण म्हणजे परमेश्वराविषयी म्हणजेच त्या नारायणाविषयी प्रेमाचा अभाव. ज्याच्या मनात ईश्वराविषयी खरी प्रीती नाही तो कोणतीही उपासना किंवा धर्म आचरण मनापासून करणार नाही. तुकाराम महाराज हेच शिकवतात की खरे धर्माचरण हे बाह्य कर्मांपेक्षाही आंतरिक प्रेमातून आणि श्रद्धेतून आले पाहिजे. हा अभंग आपल्याला हे शिकवतो की जीवनात केवळ भौतिक गोष्टींच्या मागे धावणे व्यर्थ आहे. ईश्वरावर निस्सीम प्रेम करणे, त्याचे स्मरण करणे आणि धर्माचे आचरण करणे हेच आपल्या आत्म्याच्या कल्याणासाठी आणि सद्गतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. तुकाराम महाराजांची ही तळमळ आजही आपल्याला आध्यात्मिक जागृतीसाठी आणि जीवनाचा खरा उद्देश समजून घेण्यासाठी प्रेरित करते.